उसर्ली खुर्द येथे दुर्गंधीयुक्त सांडपाणी घाणीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून माजी सरपंच विश्वास भगत यांचे महिन्यापूर्वी वडील वारले तर चार दिवसांपूर्वी काका वारलेले असतानाही अशा दुःखद प्रसंगातही जनतेच्या समस्यांची बाजू मांडण्यासाठी कौटुंबिक दुःख बाजूला करत माजी सरपंच विश्वास भगत यांनी जनतेच्या हितासाठी रस्त्यावर येऊन नागरिकांच्या समस्यांची कहाणी प्रसार माध्यमांच्या समोर व्यक्त केली आहे. उसर्ली खुर्द ग्रामपंचायत अंतर्गत भागात नवीन विविध बिल्डिंगच्या बांधकामाचं चालू असून सांडपाण्याची व्यवस्था नियोजन न केल्यामुळे चार दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे पाणी तुंबलं असून दुर्गंधीयुक्त पाणी घाण सदृश्य परिस्थिती पाहायला मिळत असून त्यामधूनच नागरिक ये जा करत आहेत. साचलेल्या पाण्यासोबत इतर घाण अडकून कचरा दुर्गंधी आणि नागरिकांना डासाचा सामना करत डेंग्यू मलेरियाचा सामना करावा लागत असून ही परिस्थिती अशीच राहिली तर भविष्यात अनेक नागरिक आजारानं त्रस्त झालेले दिसतील. दुर्गंधीयुक्त पाणी आणि घाणीतून नागरिक ये जा करत असल्याचं दृश्य सध्या उसर्ली खुर्दमध्ये पाहायला मिळत आहे. डासांचं प्रमाण वाढलं असून अनेकांचा डेंग्यूचा सामना करावा लागत असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. ग्रामपंचायत आणि बांधकाम व्यावसायिकांनी पाण्याचा निचरा नियोजन प्रामुख्यानं करणं गरजेचं होतं. त्या अनुषंगानं तंबी ग्रामपंचायतकडून बिल्डर व्यावसायिकांना देणं आवश्यक होतं. माजी सरपंच विश्वास भगत यांनी बीडीओ यांच्याशी संपर्क साधून सदर वस्तुस्थिती पाहण्यासाठी आपण प्रत्यक्ष यावे अशी विनंती केली आहे. तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी सदर बाबीची गंभीर दखल घेऊन चांगलं नियोजन करून नागरिकांना या घाणेरड्या सदृश्य परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही याचं नियोजन करण्याचं आवाहन माजी सरपंच विश्वास भगत आणि नागरिकांनी केलंय.
मी विश्वास भगत, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत उसर्ली खुर्द. आज माझ्या घरात दुःख असतानाही निव्वळ जनतेसाठी मला रस्त्यावर यावा येण्याची वेळ आलेली आहे. कारण अशी परिस्थिती आहे की आज चार दिवस झाले, हे तुम्ही पाणी बघा, एवढे घाण पाणी आहे आणि एवढी दुर्गंधी पसरलेली आहे. पाऊस चालू असताना हे पाणी रस्त्यावर येतो आणि त्यातून आमच्या महिला वर्ग, आमच्या सर्व उसर्लीकर या पाण्यातून जातात. एवढं दुःख झालेलं असताना सुद्धा मला रस्त्यावर यावं लागलं. ही मला खूप वाईट परिस्थिती झालेली आहे, त्याच्यामुळं मला रस्त्यावर येण्याची गरज आलेली आहे. कारण एवढी वाईट परिस्थिती उसर्लीमध्ये कधीच नव्हती. एक एक रस्त्याचं काम दोन दोन वर्ष असंच पेंडिंग असतं, ती कामं तशीच पडून आहेत. लोकांचा अजिबात जनतेचा विचार केला जात नाही. हे कुठे थांबलं पाहिजे आणि जनतेची कामं जनतेला जनतेला फक्त ड्रेनेज, पाणी, लाईट आणि रस्ते ह्या चार गोष्टीच हव्या असतात. त्यासाठी ग्रामपंचायतने हे सर्व कामं लवकरात लवकर करावी ही मी त्यांना सजेशन देतो आणि जनतेचे जी सगळी हाल चालले आहेत ते लवकरात लवकर सोडवावे हीच विनंती. हा, दहशत करतात की आम- आम्ही हे करू, आम्ही ते करू, आश्वासन देतात आणि त्याची पूर्तता करत नाही. जनतेला सर्व कळतंय, पण काय आहे, दहशतीमुळे कोणी यायला मागत नाही. आज माझ्या घरात दुःख असताना सुद्धा मला रस्त्यावर येण्याची वेळ आली. मला याचं जास्त दुःख वाटतंय. आता हे जर आ- आजच मी बीडीओना फोन केलेला आहे, त्यांना सांगितलं जर तू होत नसेल समोर मी त्यांना जाऊन प्रत्यक्ष भेटणार आहे.
पंचायत समितीला. नागरिकांना मी एकच आवाहन करू इच्छितो की आपली ही ग्रामपंचायत ही सक्षम ग्रामपंचायत आहे. जवळजवळ दोन कोटीच्या आसपास आपलं ग्रामपंचायतचं उत्पन्न आहे आणि ही किरकोळ कामं जनतेचे फोन यायच्या अगोदर आपण सरपंच आणि ग्रामसेवकांची केली पाहिजे. ती कामं होत नाही म्हणून मला आज रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. माझं एक महिन्यापूर्वीच माझे वडील गेलेले आहेत, आज चार दिवस झाले माझे काका गेलेले आहेत, तरी सुद्धा हे सर्व हे करून मला रस्त्यावर येण्याची वेळ आली, ह्याचंच मला दुर्भाग्य वाटत आहे. त्यांना एकच आवाहन करणार की लवकरात लवकर जनतेची तुम्ही ही सोडवणूक करा, जनतेला जे अपेक्षित आहे ती कामं मार्गस्थ लावा, हीच त्यांना माझी एक विनंती आहे.
निश्चितपणे म्हणजे तुम्ही योग्य कॅन्डिडेटला विचारताय, कारण पंधरा दिवसापूर्वी मी डासांपासून होणाऱ्या डेंग्यू या आजाराने ऍडमिट होतो आणि त्यामुळे निश्चितपणे एवढी जर या ठिकाणी अस्वच्छता असेल तर याच्यातनं डेंग्यू म्हणा, मलेरिया म्हणा, या सगळ्या गोष्टींचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस वाढतात. तर ऑफकोर्स काही शासकीय यंत्रणा किंवा इथे जी काही लोकल बॉडी आहे यांनी याबद्दल विचार करून, आणि जे मला आता कळतंय की बरीचशी बांधकामं या ठिकाणी होत आहेत, परंतु बांधकामाच्या निमित्ताने होणारी जी काही गैरसोय होते तर त्याची पण सुविधा या ठिकाणी केली गेली पाहिजे. अन्यथा काय होतंय की त्याच्यामुळे जे लोकल किंवा जे नॉर्मल रेसिडेंट्स आहेत त्यांना सगळ्यांना त्रास या ठिकाणी होत आहे. पाण्याचा निचरा म्हणा किंवा इव्हन रस्त्यांची पण जी काही अवस्था या ठिकाणी होते, माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याचशा सरकारी योजना पण रस्त्यांसाठी राबवल्या जात आहेत. कारण मी स्वतः एक सायकलिस्ट आहे, मी इथे पुढच्या पुढच्या गावांमध्ये जातो आणि मला कल्पना आहे की त्या ठिकाणी बरेचसे रस्ते या योजनेमधनं झालेले आहेत. तर काय कुठे कमी पडतंय हे आपल्या इथले जे सुजाण लोक आहेत त्यांनी, I mean जे शासकीय आहेत त्यांनी त्याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर, कारण मी बघतोय बारा वर्षामध्ये सुरुवातीला सुधारणांचा स्पीड होता, पण आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये पर्टिक्युलरली या बांधकामांमुळे म्हणा किंवा काय, पण अडचण जास्तच होते. नाही, मी आधीच म्हटल्याप्रमाणे की डेंग्यू, मलेरिया हे तर आहेतच, पण याच्याबरोबर अजून सुद्धा म्हणजे हेच सांडपाणी जे आहे हे आपल्या बोरवेलमध्ये कशावरनं जात नसेल. आता भूगोल हा आपला विषय नाही, पण बघा पाणी कुठेही साठलं तर ते नेहमीच डेट्रिमेंटल होऊ शकतं. त्याचा निचरा जर होत असेल तर नदी नाले ओढे आपल्याकडे वर्षानुवर्ष आहेत, पण त्याच्यातनं कधी रोगराई पसरल्याची एकही नोंद आपण बरोबर, निश्चित अगदी बरोबर आहे आपल्या म्हणणं. तर त्यामुळे लवकरच जे काही शासकीय यंत्रणा आहे त्यांनी या ठिकाणी थोडंसं लक्ष द्यावं आणि याच्यातून जेवढा मार्ग काढता येईल तेवढा तुम्ही काढा. मी आत्ता म्हटल्याप्रमाणे मला स्वतःला तर डेंग्यू होऊन गेला होता आणि आपल्याला तसं काही याची नोंद नाही घेता येणार, पण कसं आहे की सांडपाणी जिथे आहे तिथे मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड यांचं प्रमाण हे वाढतं. आता ज्याचा त्या वैयक्तिक प्रश्न आहे, पण मला बरं वाटतं की या ठिकाणी तुम्ही ही माहिती माझ्याकडनं गोळा केली आणि जे काही पिक्चर आहे ते लवकरच सॉल्व्ह झालं तर आमचा फायदा आहे. या ठिकाणी काही कोणाची कंप्लेंट करणं आपला उद्देश नाही आहे. मला माझे आपले इथे सरपंच साहेब यांनी सांगितलं म्हणून मी या ठिकाणी माझं मत मांडलं. पण अ, लवकरच याचं सोल्युशन निघालं तर ते आपल्या सगळ्यांच्या स्वास्थ्यासाठी हितकारक आहे. धन्यवाद.
या रस्त्याची एवढी बिकट अवस्था झालेली आहे की अक्षरशः रस्त्यावरती मलमूत्र सोडला जातो आणि त्याच पाण्यातून लोकांना ये जा करावी लागते. इथे सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी कुठलीही सुविधा नाही आहे आणि रस्तेसुद्धा नाही आहेत. नाही नाही अक्षरशः हे खरं आहे की याच्यामुळे डासाची उत्पत्ती एवढी झालेली आहे की लोकांना रात्रंदिवस खिडक्या दारं बंद करून बसावं लागतं, एवढ्या मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि त्यामुळे एकदा जर ही साथ जर चालू झाली तर इथे मुश्किल आरोग्य व्यवस्था पाकच कोलमडून पडेल. याच कारणामुळे मलमूत्राचं पाणी आहे, साधं पाणी नाही आहे. जे लोक हे घाण पाणी सोडतात त्या पाण्यामुळे तर मच्छर वाढतात. दरवर्षी असाच प्रकार घडलेला असतो, यावर्षी जास्त झालेला आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.